कळवण तालुक्यातील शासकीय आश्रमशाळा काठरे डिगर इथं वीर भगवान बिरसा मुंडा यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. आदिवासी जनजाती गौरव दिन भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला फुल पुष्प अर्पण करून पूजन करण्यात आले. मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जाधव विजय बागुल चौधरी उपस्थित. पालक, ग्रामस्थ, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं रॅली काढण्यात आली. विद्यार्थ्यांनी सुंदर रांगोळी काढली. आदिवासी बि- शासकीय आश्रम शाळेमध्ये बिरसा मुंडा यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते, ज्यात विद्यार्थ्यांना सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये भाग घेण्याची संधी मिळाली. शिक्षकांनी बिरसा मुंडा यांच्या जीवन आणि कार्यावर आधारित प्रेरणादायी भाषणं दिली. त्यांनी विद्यार्थ्यांमध्ये देशभक्ती आणि सामाजिक न्यायाची भावना जागृत केली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक आणि कर्मचाऱ्यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले. यातून विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळाली असून त्यांच्या ज्ञानात भर पडली आहे. आदिवासी बिरसा मुंडा यांच्यावर भाषण करून मनोगत व्यक्त करण्यात आले. प्रमुख उपस्थित सर्व शिक्षक, कर्मचारी उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी विविध नृत्य, गायन, भाषण असे वेगवेगळे कार्यक्रम घेण्यात आले. पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यभर विविध उपक्रम राबवले गेले. स्पर्धा, प्रदर्शन, सांस्कृतिक कार्यक्रम, शैक्षणिक उपक्रम, आरोग्य, पर्यावरण विषयक उपक्रम तसेच जनजागृती अशा विविध विषयांवरील कार्यक्रम झाले. त्यात समाजाच्या संस्कृतीचा गौरव, शैक्षणिक व सामाजिक विकास आणि जनजाती समाजाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी जनजागृती घडवण्याचं उद्दिष्ट होते. आदिवासी समाजाच्या योगदानाचे स्मरण करताना ग्रामविकासात लोकसहभाग वाढवणे हे जनजातीय गौरव वर्षाचं मुख्य लक्षण आहे. दिंडोरी वृत्तांत न्यूज विभागीय संपादक यशवंत पालवीसह निलेश भोये.
बंदूक ठेवून वाघाची शिकार करता येत नाही, तर निष्ठावान व्हावं लागतं आणि त्यासाठी निष्ठाची जोपासना करावी लागते, असा सुंदर विच सुंदर विचार भगवान वीर बिरसा मुंडा यांनी सांगितला होता. त्यानंतर पुढची विद्यार्थिनी सायली कोल्हे ही विद्यार्थिनी आपल्या समोर येणार आहे. सायली कोल्हे ही विद्यार्थिनी आपल्या समोर येऊन तिचं मत व्यक्त करण्यास मित्र विनंती करतो. सायली कोल्हे, सायली कोल्हे आपल्या समोर इथे.
सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. धैर्याने आणि शौर्याने तू देशासाठी अस्मीचे दिले बाण, धैर्याने आणि बलिदान, धरतीचा देव तू देशासाठी दिले बलिदान. बिरसा मुंडा यांचा जन्म रांची जिल्ह्यातील अलुहाती या गावात पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव सुगना तर आईचे नाव कर्मी अत्तू असे होते. लहानपणापासूनच अभ्यासात हुशार असणाऱ्या बिरसांना शिक्षणासाठी आपला धर्म बदलावा लागला. इंग्रज सरकारच्या विरोधात त्यांनी छोटा नागपूर क्षेत्रात इसवी सन अठराशे पंच्याण्णव साली मोठा लढा उभारला. बिरसा मुंडांनी धर्म संस्कृतीच्या रक्षणासाठी इंग्रज विरुद्ध उठाव केला होता. अलगुलान उठाव म्हणूनच प्रसिद्ध आहे. तीन मार्च एकोणीसशे रोजी बिरसा मुंडा यांना अटक करण्यात आला व नऊ जून एकोणीसशे रोजी वयाच्या अवघ्या पंचवीसव्या वर्षी त्यांचा रांची तरुण गावात मृत्यू झाला. धन्यवाद.